नमस्कार मित्रांनो, शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस जवळ येत आहे आणि तुम्हीही घरात घटस्थापना करणार आहात ना? आज मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन देणार आहे. घटस्थापना मुहूर्त, पूजा साहित्य, विधी आणि नऊ दिवसांची पूजा पद्धती. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा शून्य नऊ ते आठ शून्य सहा ही मुख्य शुभ वेळ आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा चाळीस ते बारा अठ्ठ्याण्णव, अमृत मुहूर्त सकाळी सहा शून्य सात ते सात अठ्ठ्याण्णव, लाभ मुहूर्त दुपारी तीन बारा ते चार त्रेचाळीस, गोधुली वेला संध्याकाळी सहा तेरा ते सहा वाजून एकतीस मिनिटे आणि निशितकाल मध्यरात्री अकरा वाजून चेचाळीस मिनिटे ते बारा वाजून तेहतीस मिनिटे या वेळेत पूजा केल्यास देवीची कृपा विशेष मिळते. घटस्थापनेसाठी तुम्हाला लागेल कलश, गंगाजल, सुपारी, तुळशीपत्र, नाणे, लाल वस्त्र, नारळ, पाच प्रकारची धान्ये, फुले, धूप, दीप आणि नैवेद्य. घरातील ईशान्य कोपऱ्यात स्वच्छ जागा निवडा. कलशात गंगाजल, सुपारी, तुळशीपत्र आणि नाणे ठेवा. लाल वस्त्र गुंडाळून नारळ ठेवा. देवीची मूर्ती किंवा प्रतिमा कलशाजवळ ठेवा आणि फुलांचा हार घाला. धूप आणि दीप प्रज्वलित करा. फळे, मिठाई आणि दूध अर्पण करा आणि ओम देवी दुर्गायै नमः मंत्र जपा. नवरात्राच्या नऊ दिवसात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. पहिला दिवस शैलपुत्री, दुसरा दिवस ब्रह्मचारिणी, तिसरा दिवस चंद्रघंटा, चौथा दिवस कुष्मांडा, पाचवा दिवस स्कंदमाता, सहावा दिवस कात्यायनी, सातवा दिवस कालरात्री, आठवा दिवस महागौरी, नववा दिवस सिद्धिदात्री. प्रत्येक दिवशी रंग, फुले, नैवेद्य आणि मंत्र वेगळे असतात. यामुळे देवीच्या विविध रूपांचा आशीर्वाद मिळतो. पूजा करताना लक्षात ठेवा, घर स्वच्छ ठेवा, कलशाची स्थापना योग्य दिशेला करा, मंत्र जप श्रद्धेने करा, रोज ताजे फुले आणि नैवेद्य अर्पण करा आणि संध्याकाळी दीप प्रज्वलित करा. या सर्व विधींचे पालन केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि देवीची कृपा सदैव राहते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहो.